कला व सांस्कृतिक संचालनालय, गोवा सरकार, स्मित हरी प्रोडक्शन मुंबई, माजी आमदार किरण पावसकर यांच्या सहकार्याने साई पूर्वा आर्ट्स गोवा प्रस्तुत मराठी रंगभूमीवरील अजरामर नाट्यकृती नटसम्राट श्री शिवाजी मंदिर नाट्यगृह येथे जल्लोषात संपन्न. नटसम्राट नाटकाचे नाव घेतले की सर्वप्रथम बिवा शिरवाडकर अर्थातच श्रद्धास्थानी असलेले कुसुमाग्रज आठवायला लागतात. मग हे नाटक सादर करण्यासाठी ज्या कलाकारांनी आपले योगदान दिले त्यांची नावे एक एक करून आठवण्यात येतात. यशवंत दत्त, श्रीराम लागू, दत्ता भट, उपेंद्र दाते, राजा गोसावी असे कितीतरी कलाकार सांगता येतील. त्यांनी ही नटसम्राटाची भूमिका साकार करून प्रेक्षकांच्या हृदयात कायम मानाचे स्थान मिळवले. त्यामुळेच या अजरामर कलाकृतीवर अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना चित्रपटाची निर्मिती करावी वाटते. नाना पाटेकर यांनी हा नटसम्राट चित्रपटामध्ये साकार केला होता. निवेदित कलाकारांना सुद्धा या नाटकापासून काही अलिप्त राहता आले नाही. भालचंद्र उसगावकर यांनी आपल्या दिग्दर्शनामध्ये हे नाटक मुंबईकरांना विनामूल्य दाखवण्याचे ठरवले आणि सोमवार तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कला व सांस्कृतिक संचालनालय, गोवा सरकार, स्मित हरी प्रोडक्शन मुंबई, माजी आमदार, शिवसेना सचिव प्रवक्ता किरण पावसकर यांच्या सहकार्याने साई पूर्वा आर्ट्स गोवा प्रस्तुत दादर पश्चिम येथील श्री छत्रपती शिवाजी मंदिर नाट्यगृह येथे मराठी रंगभूमीवरील अजरामर नाट्यकृती नटसम्राटचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ सिने नाट्य अभिनेते, निर्माता, दिग्दर्शक अरुण नलावडे, माजी आमदार, शिवसेना सचिव प्रवक्ता किरण पावसकर, पत्रकार डॉक्टर समीर खाडिवलकर, माहिती अधिकार, पोलीस मित्र, पत्रकार संरक्षण सेना मुंबई विभाग जनसंपर्क अधिकारी आदी मान्यवर हे यावेळी उपस्थित होते. मान्यवर प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मुंबई गोव्यामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या काही मान्यवर व्यक्ती, कलाकार यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. नाटकात भाग घेणारे सर्व कलाकार हे गोव्यातले आहेत. तेथील सांस्कृतिक केंद्राने प्रेक्षकांनी या नटसम्राट नाटकाचे कौतुक केल्यानंतर हा कलाकार संच मुंबईत प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सज्ज होऊन त्यांनी हा विनामूल्य प्रयोग मुंबईमधील रसिकांसाठी सादर केला. गोव्याच्या कला व संस्कृती संचालनालयाचे व पु ल देशपांडे कला अकादमी, महाराष्ट्र शासन यांच्या सहकार्याने हा विनामूल्य नाटकाचा प्रयोग झाला. नटसम्राट नाटकात अप्पासाहेब गणपतराव बेलवलकर यांनी मुख्य भूमिका भालचंद्र उसगावकर यांनी केली. भालचंद्र उसगावकर यांनी ही भूमिका एवढी प्रभावीपणे साकारली की जणू अप्पाराव यांचे जिवंत जीवन चरित्र त्यांनी डोळ्यासमोर उभे केले.
गोव्यातील असूनही शुद्ध मराठीत बेलवलकरांची भूमिका करणे कठीण असून त्यांनी या भूमिकेला योग्य न्याय दिला. त्या भूमितही कुठे ओव्हर ॲक्टिंग किंवा कृत्रिमपणा जाणवला नाही. खास म्हणजे नाना पाटेकर यांनी केलेला नटसम्राट चित्रपट गाजल्यानंतर प्रेक्षकांच्या मनावर त्याचे स्मरण होणे व तुलना होणे साहजिक होते. यांचे संवाद अप्रतिम होते. आवाजाचा चढउतार, भावना या नाटकातील लांबलचक संवाद हे उसगावकर यांनी सुंदर सांभाळले. त्यांनी एकट्याने पूर्ण नाटक आपल्या खांद्यावर सांभाळले आहे. त्यांचा एकच दृश्य दरवेळेला सुपरहिट गेला. त्यांचे नातीसोबत होणारे एक दृश्य खूप सुंदर झाले आहे. बालकलाकार मुलीने सुंदर अभिनय करून श्रोत्यांचे मन जिंकले. नाटकात आपल्या अभिनयाचे सर्वात उत्कृष्ट असा अभिनय अजून कोणी केला असेल तर शेवटच्या दृश्यात बूट पॉलिश करणारा मुलगा. या बालकलाकाराने दिलेल्या सहकार्याने शेवटचे दृश्य खूपच मनाला भिडते व आप्पांच्या परिस्थितीला पाहून प्रेक्षकांच्या डोळ्यात अश्रू येणे हे नाटक अप्रतिम झाल्याचे द्योतक आहे. नटसम्राट सारखा गाजलेले नाटक करणे हे दुहेरी, पण कालच्या या नाटकात मुख्य कलाकारांच्या अभिनयाने सर्व रसिकांची मने जिंकली. याशिवाय या नाटकात नम्रता गडेकर, मनाली प्रियोळकर, सेजल पारसेकर, हरीश अडकोणकर, सजोक मडईकर, महेंद्र बोंदोडकर, मायरा कुबल, नेहाल अडनोळकर, दादू पोसकर, वासुदेव मुळगावकर, रुपेश शिरगावकर, पुंडलिक धुळापकर, प्रेमानंद कळशावकर अशा यांचा या नाटकात कलाकार म्हणून सहभाग आहे. खेमराज पिळगावकर, सत्यवान शिलकर व संतोष नाईक यांनी तांत्रिक बाजू सांभाळली असून नविता उसगावकर हे या नाटकाच्या निर्मात्या आहेत.